नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अठरा ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग तर त्यांनी पूर्ण दीपकच्या भोवतीच फिरवलेला आहे आणि दीपकला नंदिनी घरामध्ये घेऊन येते आणि सगळ्यांच्या समोर मित्रांनो दीपक तर कबूल सुद्धा करतो की वसूनेच सांगितल्यामुळे मीच नंदिनीला लग्न मंडपातून किडनॅप केलेलं होतं. आणि त्यानंतर मित्रांनो रम्याने पोलिसांचं नाव घेतल्यानंतर दीपक असा काही उलटा फिरतो की तो सर्व काही आरोप नंदिनीवरतीच करतो. तो म्हणतो की नंदिनीनेच मला वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष द्यायसाठी इथं बोलावून घेतलेलं आहे. आणि बहुतेक मित्रांनो हा सर्व काही वसूनेच प्लॅन केलेला असतो, कारण ज्यावेळेस ती दीपकला सुरुवातीला भेटायला गेलेली असते तेव्हाच दीपक आणि तिच्यामध्ये डील झालेला असणार आहे आणि नंदिनी मात्र त्या दोघांच्या सापळ्यामध्ये अलगद अडकलेली आहे. तर मित्रांनो चला बघूया आजच्या भागाला सुरुवातीपासून. मित्रांनो आता जीवा पार्थ आणि काव्याला सांगतो नंदिनीला लग्न मंडपातून वसू आत्याने किडनॅप केलेलं होतं असं त्यांना सांगितल्यानंतर या दोघांना सुद्धा मोठा धक्काच बसतो. आणि रम्याने नंदिनीला असं सांगितलेलं आहे की चोवीस तासाच्या आतमध्ये पुरावा दे, नाही तर हे घर सोड असं त्यांना सांगितल्यानंतर सुद्धा या दोघांना मात्र काही कळेनासच होतं. तर काव्या म्हणते म्हणजे वसू आत्याने नं नंदिनी ताईला किडनॅप केलेलं होतं असं म्हणून तिला आता तो क्षण आठवतो ज्यावेळेस शारदाने काव्याला सांगितलेलं असतं की काव्या जा नंदिनी ताईला घेऊन ये, आणि काव्या नंदिनीला आणायसाठी आतमध्ये आलेली असते आणि तिथून नंदिनी मात्र गायब झालेली असते. तर तेव्हा दौलत मामा येऊन काव्याला विचारतो नंदिनी कुठे आहे, तर तेव्हा काव्याने त्याला सांगितलेलं असतं ताई इथे नाहीये मामा. आणि आता तो क्षण सगळा काही काव्याला आठवत असतो. आणि त्यानंतर आमदार साहेब म्हणालेले असतात की पार्थचं लग्न होणार, ते सुद्धा तुमच्या मोठ्या मुलीची जागा तुमची मधली मुलगी घेईल. आणि त्यानंतर ते म्हणालेले असतात की इकडून सुखरूप बाहेर जायचं असेल तर दोनच पर्याय आहेत, एक तर गोळी खा आणि चार लोकांच्या खांद्यावरून जा. तर तेव्हा काव्या त्यांना म्हणालेली असते की सोशल प्रेशर टाकताय तुम्ही माझ्यावरती. तर तेव्हा आमदार साहेब तिच्यावरती ओरडलेले असतात, तू अजून सोशल प्रेशर बघितलेलंच नाहीयेस. आणि त्यानंतर गावकरी सर्वजण पुढे आलेले असतात आणि म्हणालेले असतात की बोलत काय बसलाय, काळं फासा यांच्या तोंडाला असं म्हणून सर्व गावकरी काळं फासायसाठी पुढे आलेले असतात. आणि त्यानंतर धनंजय काव्याला म्हणालेला असतो की अगं काव्या तूच वाचवू शकतेस आम्हाला सगळ्या यामधून आणि प्लीज हे लग्न कर असं म्हणून तो तिच्या पायाशी आलेला असतो. आणि त्यानंतर काव्या त्या लग्नासाठी तयार झालेली असते. तो सगळा क्षण आठवल्यानंतर मित्रांनो काव्याला इतका जोराचा त्रास होतो की ती चक्कर येऊनच खाली कोसळू लागते. आणि तेव्हा पार्थ आता तिला सावरतो आणि खुर्चीवरती बसवतो. तर तेव्हा जीवासुद्धा पाणी घेऊन येऊन तिला पाणी देतो. आणि आता ते बघितल्यानंतर मानिनी सुद्धा काव्याला सावरू लागते. तर आता काव्या थोडीशी भानावरती येते आणि ती रडत सुद्धा असते. आणि ती आता मानिनीला विचारते म्हणजे हे सगळं काही वसुआत्यांच्यामुळं झालेलं आहे, म्हणजे लग्नामध्ये जो काही तमाशा झाला, माझ्या ताईच्या कॅरेक्टरवरती सगळ्यांनी शिंतोडे उडवले, काकू तुम्हाला माझ्या आईबाबांना काकांना जो काही मनस्ताप झाला हे सगळं काही वसू आत्यांच्यामुळे झालेलं आहे. तर तेव्हा आता मानिनी म्हणते, हे बघ, जोपर्यंत आधीचा पुरावा सिद्ध होत नाही आहे ना तोपर्यंत या सगळ्या गोष्टींच्यासाठी आपण वसुताईंना जबाबदार नाही धरू शकत. तर तेव्हा आता काव्या खूपच रागाला येते, म्हणते आणि हे सगळं खरं व्हायला नको, आणि जर झालं ना तर मी वसू आत्यांना सोडणार नाही. जर त्यांच्यावर ते सगळे आरोप सिद्ध झाले ना तर मग मी त्यांना माझ्या पद्धतीने धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तर तेव्हा आता मानिनी तिच्याजवळ जाते आणि म्हणते, शांत हो प्लीज, शांत हो काव्या. तर काव्या म्हणते, अशी कशी शांत होऊ? तर मानिनी परत तिला सावरू लागते, म्हणते अगं तुझा राग मला अगदीच कळतोय कळतोय बाळा, पण आत्ता तुझ्या रागावरती कंट्रोल ठेव, प्लीज कंट्रोल ठेव. हे बघ, नंदिनी जर पुरावा घेऊन आली ना तर मग मी तुला नाही अडवणार, पण तोपर्यंत स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. अगं नंदिनीला आधी येऊ तर दे. तर तेव्हा आता काव्या एकदमच मानिनीला विचारते, पण ताई गेली आहे कुठं? तिला पण हे सगळं काही कळलेलं आहे ना? ती ठीक आहे ना काकू? मला खूप काळजी वाटते हो तिची, ताई कुठे आहे? आणि त्यानंतर ती पार्थजवळ जाते आणि म्हणते, पार्थ प्लीज त्यांना फोन तिला फोन लावा ना प्लीज, मला तिच्याशी बोलायचं आहे. तर तेव्हा आता जीवा काव्याला शांत करू लागतो, तिला म्हणतो काव्या काव्या ऐक जरा, तू प्लीज जरा शांत हो, नंदिनी पुरावे आणण्यासाठीच गेलेली आहे, प्लीज पॅनिक होऊ नकोस, असं म्हणून तो तिला शांत करतो. इतक्यातच त्याचा फोन वाजू लागतो. तर तेव्हा त्याच्या फोनवरती नंदिनीचाच फोन आलेला असतो. तर जीवा सांगतो, हे बघ नंदिनीचाच फोन आलेला आहे. तर पार्थ त्याला सांगतो, तो फोन स्पीकरवरती टाक. तर जेव्हा फोन रिसीव्ह करतो आणि स्पीकरवरती टाकतो तर तेव्हा काव्या लगेचच त्याच्या हातामधून मोबाईल काढून घेते आणि नंदिनी सोबत बोलू लागते. म्हणते, ताई ऐक ना, ताई कुठे आहेस तू? तू प्लीज लवकर घरी ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर तेव्हा आता नंदिनी इकडून काव्याला म्हणते, हो हो काव्या शांत हो जरा तू, मी येते घरी, पण काय झालेलं आहे, तू रडतेस का, सगळं काही ठीक आहे ना? तर तेव्हा आता काव्या म्हणते, ताई आम्हाला सगळं काही कळलेलं आहे वसू आत्याबद्दल, तू वसू आत्यांच्या विरोधात पुरावे शोधायला गेलेली आहेस ना, तुला सापडलेला आहे का पुरावा? तर तेव्हा आता नंदिनी सांगते, हो मला पुरावा मिळालेला आहे. असं तिने सांगितल्यानंतर या सगळ्यांना आश्चर्याचा धक्काच बसतो. तर नंदिनी पुढे म्हणते, आणि हा पुरावा ना वसू आत्यांचा खोटेपणा सगळ्यांच्या पुढे उघड करेल एवढं मात्र नक्की आहे. पण काव्या तोपर्यंत तू शांत राहा आणि काही सुद्धा वेडवाकडं करू नकोस, तुला माझी शपथ आहे, कळालं का? तर तेव्हा काव्या हो ओके असं म्हणत असते. इतक्यातच जीवा काव्याच्या हातामधून फोन काढून घेतो आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी तू आत्ता कुठं आहे सांग, मी तुला घ्यायला येत आहे. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, नाही त्याची काही सुद्धा गरज नाहीये, पुरावा घेऊन मी घरीच येत आहे, असं सांगून ती आता फोन ठेवून देते. तर तेव्हा मानिनी म्हणते, नक्की काय पुरावा मिळाला असणार आहे नंदिनीला, असं म्हणून ते चौघे सुद्धा आता विचारात पडतात.
तर मित्रांनो, आता इकडं नेमकं वसुंधरा विक्रमकडं आलेली असते आणि त्याचं ब्रेन वॉश करत असते. त्याला म्हणते, विक्रम कालपासून असं वाटत आहे ना की या घराला सूतकच लागलेलं आहे आणि अरे आजवर अख्ख्या आयुष्यामध्ये माझ्यावरती असे घाणेरडे आरोप कोणी केलेले नव्हते आणि अरे मला सांग ना, मला नंदिनीला किडनॅप करून काय मिळणार होतं, असं ती रडत रडतच बोलत असते. आणि पुढं म्हणते, अरे पार्थ भाचा आहे रे माझा, नंदिनीचं तिच्या त्याच्यासोबत लग्न होणार होतं आणि मला मान्य आहे हे लग्न होऊ नये म्हणून मी खूप प्रयत्न केले, हे मला मान्य आहे आणि त्याची कारणंसुद्धा तुला माहिती आहेत ना रे विक्रम. पण जरी असं असलं ना तरीसुद्धा मी लग्नामध्ये सहभागी झाले ना, आनंदाने सहभागी झाले. आणि फक्त एवढंच नाही तर रम्यासुद्धा आली आणि तिने तर केकसुद्धा आणला होता रे दोघांच्यासाठी, असं तिने सांगितल्यानंतर आता विक्रमला तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसू आणि रम्या दोघीसुद्धा लग्न मंडपात आलेले असतात आणि त्यावेळेस रम्याने त्यांच्यासाठी केक आणलेला असतो आणि वसूने सगळ्यांची माफीसुद्धा मागितलेली असते. ती म्हणालेली असते की मला माफ करा, मी सगळ्यांना खूप त्रास दिलेला आहे. आणि आता वसू विक्रमला म्हणते, एवढं सगळं मी मनापासून केलं तरीसुद्धा माझ्यावरती असे सगळे घाणेरडे आरोप केले जात आहेत, असं म्हणून ती रडत रडत चाललेली असते. तर तेव्हा आता विक्रम तिला थांबवतो आणि विक्रम तर खूपच रागाला सुद्धा आलेला असतो आणि तिला म्हणतो, ए बघ वसुताई, रडणं थांबव, माझा ना तुझ्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, तू हे असं काही सुद्धा केलेलं नसणार आणि नक्की त्या नंदिनीचाच गैरसमज झालेला असणार आहे आणि काही सुद्धा नाही, तिची चूक तिला जेव्हा कळेल ना तेव्हा ती स्वतःहून तुझी माफी मागायला सुद्धा येईल. तर तेव्हा वसू म्हणते, अरे विक्रम, तिने माफी मागून काय उपयोग आहे रे, व्हायची ती बदनामी तर झालेलीच आहे ना माझी. आणि तुला खरं सांगू का, जेव्हा आपलीच मुलं आपल्यावरती डाग लावायचा प्रयत्न करतात ना, अरे तेव्हा मेल्या मेल्यासारखं होतं रे विक्रम, असं म्हणून ती परत रडायचं नाटक करू लागते. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो, अगं ताई तू रडणं थांबव, तू बदनाम वगैरे काही झालेली नाहीस, नको असा विचार करूस प्लीज. तर तेव्हा वसू म्हणते, तुझ्यासाठी म्हणून मी शांत बसते विक्रम, आणि मला कधी एकटं नाही ना रे पडू देणार तू, आणि मला आणि रम्याला तुझ्याशिवाय कोणी नाही आहे रे विक्रम, एकटं पडू नको देऊस आम्हाला, असं तिने नाटक केल्यानंतर आता विक्रम तर खूपच पागळतो आणि चक्क तिला शांत करत आपल्या जवळ घेतो आणि तिला म्हणतो, आणि अगोदर तू तुझं रडणं थांबव, असं म्हणून तो आता भावूक सुद्धा झालेला असतो. तर मित्रांनो, तो त्यानंतर रम्या जोरजोराने घंटा वाजवू लागते आणि तिच्यासोबत वसू सुद्धा असते आणि तिने नंदिनीची बॅग सुद्धा खाली आणलेली असते. तर तेव्हा सर्वजण तिथे जमतात आणि मानिनी तर तिच्यावरती ओरडतच असते, अगं रम्या तू घंटा का वाजवत आहेस आणि आता बास कर, असं ती जोराने ओरडल्यानंतर रम्या घंटा वाजवायची थांबवते आणि तेव्हा सर्वजणच तिथे जमलेले असतात. तर तेव्हा रम्या म्हणते, अगं मामी तुला या आवाजाचा त्रास होतोय ना, आणि मला ना माझ्या आईवर झालेल्या खोट्या आरोपांचा त्रास होतोय. आणि आता ती बॅग घेते आणि काव्यासमोर टाकते आणि तिला म्हणते, हे बघ काव्या, हे घे तुझ्या बहिणीची बॅग, उंबरठा ओलांडून या घरामध्ये आलेली होती ना ती, आणि आज तिची ना उलट पाठवणी आहे आणि तुझ्या बहिणीची तर वेळ भरलेली आहे, चोवीस तासाच्या आत आरोप सिद्ध करणार होती ना तुझी बहीण, कुठं आहेत मग पुरावे आणि कुठं आहे ती नंदिनी, आणि माझ्या आईवरती खोटे आरोप करून कुठं पळून गेलेली आहे ती.
असं ती विचारत असताना काव्या तिला म्हणते, अगं रम्या, आरोप तर तू आणि तुझ्या आईने केलेले आहेत माझ्या नंदिनीताईवरती, आणि माझी नंदिनीताई तर येतच आहे, तेही पुराव्यासकट, असं तिने सांगितल्यानंतर आता रम्या आणि वसूला थोडासा धक्काच बसतो. आणि त्यानंतर आता काव्या रम्याच्या हातामधून घंटा काढून घेते आणि वसू समोर जाऊन तिला म्हणते, अजूनही वेळ गेलेली नाही आत्या, असं सांगून ती घंटी वसूच्या हातावरती ठेवते आणि म्हणते, जमलं तर हीच घंटी ना देवासमोर ठेवा आणि स्वतःच्या जीवाची भीक मागा, कारण तुमच्यावरचे आरोप सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला अशी काव्या दिसणार आहे ना की जी आजपर्यंत कोणीही बघितलेली नसेल. तर तेव्हा आता रम्या काव्याला आपल्या बाजूने वळवते आणि म्हणते, बास काव्या, खूप बोललीस तू आपल्या बहिणीच्या बाजूने, आणि कुठं आहे गं ती? काल खूप टेचात बोलून गेली होती ना की चोवीस तासात पुरावे घेऊन येईन मी, आणि कुठं आहेत ग पुरावे, आणि कुठं आहे ती नंदिनी, आणि चोवीस तास संपायला फक्त पाच मिनिटच बाकी आहेत आणि नंदिनी इथे कुठेच नाही आहे. यावरून हेच सिद्ध होतं की तिच्याकडे पुरावा असं ती बोलत असतानाच तिचं अर्धवट वाक्य नंदिनीच पूर्ण करते आणि बाहेरून ती ओरडते पुरावा आहे असं म्हणून ती आता आतमध्ये येते. आणि ती आत आल्यानंतर मित्रांनो तिच्या मागोमाग दीपक सुद्धा आतमध्ये येतो आणि त्याला बघितल्यानंतर तर सगळ्यांना मोठा धक्काच बसतो आणि हे सगळे डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघू लागतात. तर मित्रांनो आता वसूच्या हातामधला हातामधली घंटी सुद्धा खाली पडते आणि तेव्हा सर्वजण आता वसूकडे बघतात. तर तेव्हा आता नंदिनी आतमध्ये येऊ लागते आणि तिच्यासोबत दीपक सुद्धा आतमध्ये येतो. तर नंदिनी आता वसूच्या वसूच्या समोर जाऊन उभी राहते आणि तिला म्हणते, चोवीस तास संपायला पाच मिनिटेच फक्त शिल्लक आहेत, पण माझा खरेपणा आणि वसू आत्यांचा खोटेपणा सिद्ध करायला फक्त एक मिनिटच पुरेसा आहे, कारण मी जो पुरावा आणलेला आहे ना तो हा आहे, असं म्हणून ती आता दीपककडे सगळ्यांचं लक्ष वेधते. तर तेव्हा सर्वजणच आश्चर्याने त्याच्याकडे बघत असतात. तर आता जेव्हा नंदिनीला विचारतो म्हणजे तो खूप रागाला आलेला असतो आणि तो तिला म्हणतो, अगं नंदिनी, तू दीपकला घेऊन आलेली आहेस, हा आहे पुरावा, अगं तुला कळते का काही, असं तो म्हणत असताना नंदिनी जीवाला म्हणते, जीवा प्लीज थांबा, माझ्यावरती विश्वास ठेवा, आता इथल्या इथे सगळं काही क्लिअर होईल आणि तोच सगळं काही बोलेल. तर तेव्हा आता वसू एकदमच नंदिनीला म्हणते, अगं कोण आहे हा, आणि नंदिनी तू कोणाला घेऊन आलेली आहेस? तर तेव्हा आता दीपक वसूला म्हणतो, अहो वसुंधरा मॅडम, तुम्ही मला ओळखलं नाहीत का? अहो तुमचं वय झालंय का तुम्हाला विसर पडलाय? अहो मी दीपक आहे, तोच दीपक आहे ज्याला तुम्ही नंदिनीला किडनॅप करायची सुपारी दिलेली होती, असं तो अखेर सगळ्यांच्या समोर सांगून मोकळा होतो. तर तेव्हा वसूच्या पायाखालची जमीनच सरकते आणि रम्याला सुद्धा मोठा धक्का बसतो. तर बाकी सर्वजण सुद्धा डोळे मोठे करून एकसारखे त्या दीपककडे बघू लागतात आणि सगळं घर एकदम हलू लागतं. तर तेव्हा आता वसू एकदम पुढे येते आणि दीपकला म्हणते, अरे हे मुला तू काय बोलतोयस, कळतंय का तुला काही, असं म्हणून ती आता परत धावत धावत विक्रमच्या समोर सुद्धा जाते आणि म्हणतो, विक्रम अरे या मुलाशी माझा काहीही संबंध नाहीये. तर तेव्हा विक्रम वसूला शांत करतो आणि म्हणतो, ताई एक मिनिट जरा तू शांत हो, let me handle.
आणि दीपकला म्हणतो, काय रे तू दीपकच आहेस ना, आणि मला एक सांग, वसुताईने तुलाच का सुपारी दिली नंदिनीला किडनॅप करण्याची? तर तेव्हा दीपक सांगतो, कारण माझं ना नंदिनीवरती प्रेम आहे हे त्यांना कळालेलं होतं, म्हणून त्यांनी मला एक ऑप्शन दिला. त्या मला म्हणाल्या की नंदिनीला किडनॅप करायला मी तुझी मदत करेन आणि म्हणजे तुझं ल नंदिनीसोबत लग्न होईल आणि नंदिनी तिथे लग्न मंडपात नसल्यामुळे तिथे खूप मोठा तमाशा होईल, असं त्यांना सांगितल्यानंतर आता वसू म्हणू लागते, अरे मी असं काहीसुद्धा बोललेले नव्हते. आणि विक्रमला सुद्धा सांगते, अरे विक्रम मी असं काहीसुद्धा बोललेले नव्हते रे. आणि त्यानंतर दीपकला म्हणते, आणि मला एक गोष्ट सांग, जर तू नंदिनीवरती हम हमला केला होतास, तिला किडनॅप केलेलं होतंस, तर मग आज तिच्या बाजूने कसा काय बोलतोयस रे तू? आणि त्यानंतर विक्रम मानिनीला म्हणते, विक्रम मानिनी हा तिच्या बाजूने बोलतोय याचाच अर्थ तिने त्याला ब्लॅकमेल केलेलं असणार आहे, असं वसूने म्हटल्यानंतर सगळ्यांना परत धक्का बसतो. तर वसू पुढं म्हणते, नाही तर ना याला आम्ही सुद्धा दाखवलं असू शकतं. तर नंदिनी आता वसूला म्हणते, दुसऱ्यांना ब्लॅकमेल करण्याचे, त्यांना आमिष दाखवण्याचे, त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचे विचार फक्त तुमच्या मनातच येतात वसू आत्या, आमच्या नाही. आणि राहिला प्रश्न दीपकने माझ्या बाजूने उभा राहण्याचा, तर माणसं बदलतात आत्या, वाईट माणसं चांगली वागायला लागतात आणि चांगली माणसं सुद्धा वाईट वागतात, जशा तुम्ही आहे. आणि दीपक आज माझ्या बाजूने बोलतोय कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झालेली आहे. आणि आता बोला सगळ्यांनी काय करायचं यांचं, असं ती आता सगळ्यांना प्रश्न करते. तर तेव्हा मानिनी सुद्धा आता आपलं तोंड सोडते आणि वसूला म्हणते, बोला ताई, आता तुम्ही कांगावा कसा काय करत नाहीये की मी काही केलेलं नाहीये? तर तेव्हा वसू परत बोलू लागते आणि म्हणते, मानिनी विक्रम परत माझ्यावरती, अरे विश्वास ठेवा माझ्यावरती, मी काही सुद्धा केलेलं नाहीये. तर तेव्हा आता विक्रम वसूला म्हणतो, बास ग ताई, जरा शांत हो आता. अगं हा मुलगा स्वतःच्या तोंडाने सांगतोय तरी सुद्धा तू मान्य करायला तयार नाहीयेस, असं म्हणून विक्रम आता वसूची साथ सोडून टाकतो. तर तेव्हा रम्या परत प्रयत्न करू लागते. विक्रमला म्हणते, अरे मामा, या नंदिनीने फूस लावली असणार आहे त्या दीपकला, तसाही तो प्रेमात बुडालेलाच होता, केलं असेल कन्व्हिन्स त्याला, आणि त्याला कन्व्हिन्स करणं फार अवघड गेलं नसेल ते तिला, असं ती बोलत असताना आता जीवा एकदमच जोराने रम्यावरती ओरडतो, अगं ये रम्या काय बोलतेस कळते का तुला? आणि मोठी माणसं बोलतायत ना, मग एक शब्द सुद्धा बोलू नकोस, असं तो जोरानेच तिच्यावरती ओरडत असतो. तरी सुद्धा रम्या जीवाला म्हणते, का का बोलू नको, माझ्या आईच्या आयुष्याचा प्रश्न आहे जेव्हा मी बोलणार. तर तेव्हा काव्या सुद्धा रम्याला म्हणते, अगं ये तू बोल, तुला काय बोलायचं ना रम्या ते तू बोल, पण मी आता वसू आत्याला सोडणार नाहीये, कळलं का, असं म्हणून ती वसूच्या अंगावरती जात असते. इतक्यातच दीपकचा फोन वाजू लागतो आणि दीपक आपला फोन रिसीव्ह करत असताना त्याच्या खिशामधून कसली तरी एक चिठ्ठी खाली पडते आणि तो एकदमच ती चिठ्ठी उचलून परत खिशात ठेवत असतो. तर तेव्हा रम्या धावतच त्याच्याकडे जाते आणि त्याला म्हणते, एक मिनिट एक मिनिट, हे काय आहे बघू, असं म्हणून आता ती दीपकला विचारल्यानंतर दीपक तर थोडासा घाबरू लागतो आणि तेव्हा रम्या त्याला विचारते, अरे पण तू एवढं घाबरत का आहेस? तर दीपक म्हणतो, नाही मी कुठं घाबरत आहे. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते, नाही ना काही, मग दाखव इकडं ते काय आहे बघू. तर तेव्हा दीपक म्हणतो, नाही नाही एवढं काही महत्त्वाचं नाही आहे ते.
तर तेव्हा रम्या म्हणते, महत्त्वाचं नाहीये ना मग दाखव आणि इकडे, असं म्हणून ती त्याच्याकडून ते खेचूनच घेते आणि खेचून घेऊन ते वसूजवळ जाऊन वाचू लागते. आणि मित्रांनो, तो कागद म्हणजे बेल ऑर्डर असते आणि ती बेल ऑर्डर वाचल्यानंतर रम्या परत दंगा करू लागते आणि नंदिनीला विचारते, ओ my God Nandini, अगं काय आहे हे, तू दीपकची जामिनावरती सुटका केलेली आहेस? असं तिने विचारल्यानंतर सगळ्यांना परत धक्का बसतो आणि मानिनी सुद्धा आता नंदिनीला विचारते, अगं काय नंदिनी, तू खरंच याला सोडवून आणलेला आहेस? तर तेव्हा आता रम्या सुद्धा डायरेक्ट मानिनी जवळ जाते आणि हो मामी, अगं हे बघ ना, जामिनावरती सोडवले त्याला, त्याचेच कागदपत्र आहेत हे आणि त्याच्यावरती नंदिनीची सही सुद्धा आहे. आणि पुढं म्हणते, ओ अच्छा अच्छा, आत्ता माझ्या लक्षात येत आहे, म्हणजे नंदिनीने हा दीपक नावाचा पुरावा प्लॅन करून आणलेला आहे. असं तिने बोलल्यानंतर आता नंदिनीला आणि दीपकला धक्काच बसतो. तर रम्या पुढं म्हणते, म्हणजे दीपकची साक्ष मिळवण्यासाठी तिने त्याला जामिनावरती सोडवलेलं आहे, असं म्हणून ती आता नंदिनीलाच खोटं पाडू लागते आणि माझ्या आईला खोटं ठरवण्यासाठी तिने दीपक बरोबर डील केलेला आहे. तर तेव्हा नंदिनी रम्याला म्हणते, अगं रम्या, तू वाटेल ते बोलू नकोस, मी असं काही सुद्धा केलेलं नाहीये. तर विक्रम आता नंदिनीला विचारतो, म्हणजे तू दीपकला जामीन मिळवून दिलेला नाहीयेस? तर तेव्हा नंदिनी सांगू लागते, बाबा मी दीपकला जामीन मिळवून दिलेला आहे पण. तर तेव्हा रम्या तिला विचारते, पण पण काय ग? अगं ज्या दीपकला जीवाने आणि पार्थने शोधून काढलं, त्याला फोडून काढलं आणि जेलमध्ये टाकलं, त्यालाच तू जामीनवरती सोडवलेला आहेस आणि अगं तुझा याच्यामध्ये काहीतरी स्वार्थ असल्याशिवाय तू असं काही करणार नाहीस. तर तेव्हा नंदिनी म्हणते, माझा याच्यामध्ये कुठला सुद्धा स्वार्थ नाहीये, दीपक स्वतःहून माझ्या बाजूने बोलायला तयार झाला, कारण त्याला त्याच्या चुकांची जाणीव झालेली आहे. त्याने मला विनंती केलेली होती की तू तुझी केस मागे घे, मला चांगलं आयुष्य जगायचं आहे. त्यावर मी त्याला एवढंच म्हणाले की हे काही शक्य नाहीये, फार तर फार मी तुला जामीन मिळवून देऊ शकते आणि जे काही त्यानं मान्य केलं. आणि मी खरंच सांगते की आमच्यामध्ये कुठलंही डील झालेलं नाहीये, हवं तर तुम्ही दीपकला विचारा. तर तेव्हा रम्या म्हणते, हो विचारेन ना आणि विचारणारच आहे, पण मी नाही, माझ्या आईचे कमिशनर मित्रच आता दीपकचा समाचार घेतील, असं तिने सांगितल्यानंतर आता दीपक मात्र घाबरू लागतो आणि इकडे वसू मात्र हसू लागते. तर रम्या पुढं म्हणते, साम दाम दंडभेद सगळं काही वापरतील ते. तर तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणते, हो मग बोलवा ना, कर नाही त्याला डर कशाला, खुशाल बोलवा. तर तेव्हा दीपक खूपच घाबरू लागतो आणि नंदिनीला म्हणतो, अगं ए नंदिनी काय बोलतेस तू, पोलीस कशाला, अगं हे आता अति होतंय. तर तेव्हा नंदिनी दीपकला शांत करू लागते, त्याला म्हणते, हे बघ दीपक, तू कुठली सुद्धा काळजी करू नकोस, तुला काही सुद्धा होणार नाही. तर तेव्हा आता दीपक एकदमच बोलून टाकतो, अगं नंदिनी नाही नाही, हे बघ तू जे मला बोलायला सांगितलं होतंस ना ते मी सगळं काही बोललेलो आहे, असं त्यानं म्हटल्यानंतर आता सगळ्यांना सुद्धा शॉक बसतो आणि सगळे परत विचारात पडतात.
तर दीपक पुढे म्हणतो, आणि जर आता पोलीस येणार असतील ना तर मी तुझी साथ देणार नाही. तर मित्रांनो आता वसू मात्र नेमका तोच शब्द उचलते आणि म्हणते, साथ देणार नाही म्हणजे काय? अरे विक्रम ऐकतोस ना तू, तो काय बोलतोय ते? तर तेव्हा आता विक्रम नंदिनीला विचारू लागतो, अगं नंदिनी हा काय प्रकार आहे? तर तेव्हा नंदिनी सुद्धा म्हणते, बाबा मलाच काही कळत नाही, हा असा अचानक कसं काय बोलतोय ते. आणि दीपकला विचारते, अरे दीपक हे तू काय बोलतोयस? तर तेव्हा रम्या नंदिनीला म्हणते, तुला कळत नाहीये ना, थांब मग मी विचारते, असं म्हणून ती दीपक समोर जाते आणि त्याची कॉलरच पकडते आणि त्याला विचारते, काय बोललास तू? जे बोलायला सांगितलं होतं ते बोललो म्हणजे काय? या नंदिनीने असं तुला काय बोलायला सांगितलेलं होतं? बोल ना, काय सांगितलेलं होतं बोलायला? आणि हे बघ खरं खरं सांग का आता बोलतोयस की, असं म्हणून ती त्याच्या कानाखालीच मारते. तर मित्रांनो आता मात्र दीपक उलटाच पडतो आणि म्हणतो, हो सांगतो ना, सगळं काही खरं सांगतो. नंदिनीने मला वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला लावली असं त्यानं सांगितल्यानंतर मित्रांनो सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि नंदिनीला तर मात्र काही कळेनासच होतं. तर दीपक पुढे सांगतो, मी साक्ष दिली तर नंदिनी माझी जामिनावरती सुटका करेल अशी डील केली होती तिने माझ्यासोबत. आणि मित्रांनो आता इथे नंदिनीला दीपकवरती विश्वास ठेवून त्याला इथेपर्यंत आणलेला असतो, त्याचा पश्चाताप होऊ लागतो आणि तिने आणलेला पुरावा मित्रांनो आता तिच्यावरतीच उलटा पडलेला असतो. आणि मित्रांनो मला तर असं वाटतंय की वसू जेव्हा पहिल्यांदा दीपकला भेटायला गेलेली असते तेव्हाच त्या दोघांचं डील झालेलं असणार आहे की नंदिनीला आपण खोटं पाडायचं आणि नंदिनी मात्र अलगद त्यांच्या सापळ्यात सुद्धा सापडलेली आहे. पण नेमकं काय घडलेलं आहे हे उद्याच्या भागात तर आपल्याला कळेलच आणि आजच्या पुरतं एवढंच. बघूया पुढील भागामध्ये काय होणार आहे ते. मित्रांनो नंदिनी जोराने रडत असते तर तेव्हा विक्रम तिच्यावरती ओरडत असतो, तिला म्हणतो, अत्यंत खालच्या थराला गेलेली आहेस तू, लाज वाटते मला. आणि त्यानंतर आता नंदिनी दीपक समोर जाते आणि रडत असते आणि त्याच्यासमोर ती हात सुद्धा जोडते आणि त्याला म्हणते, अरे दीपक तू असं का करत आहेस? मी तुला असं खोटं नाटं सांगून इथं बोलवलेलं नाहीये, मग का खोटं बोलतोयस तू? तर तेव्हा दीपक तिला म्हणतो, अगं तू नाही का सांगितलंस मला वसुंधरा मॅडमच्या विरोधात खोटी साक्ष द्यायला, आणि तुलाही माझ्याबद्दल काहीतरी वाटत असेलच ना, म्हणूनच तू बोललीस ना, असं म्हणून तो आता अजून एक मुद्दा उपस्थित करतो. तर मित्रांनो आता नंदिनी डायरेक्ट दीपकच्या कानाखालीच मारते आणि बास कर असं त्याला म्हणते. पण मित्रांनो इथे तर सगळ्यांचा गोंधळ उडालेला असतो आणि कुणाला काही कळेनासच झालेलं असतं. पण जीवा, काव्या आणि पार्थ तर नंदिनीच्या बाजूनेच असतात. मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.